तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बसचे टाइम टेबल तुम्ही तुमच्या मोबाईल फोनद्वारे कशाप्रकारे बघू शकता. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला A to Z process सांगणार आहे. तर चला मग जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या बसचा टाइम टेबल बघण्यासाठी तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर त्या ॲप्लिकेशनचा इंटरफेस तुमच्यासमोर असा येईल. तर तुम्हाला इथे विभाग निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या विभागात राहता. जसं की अमरावती विभागमध्ये यवतमाळ विभाग, अकोला विभाग, बुलढाणा विभाग, तुम्हाला तुमचा विभाग निवडून घ्यायचा आहे. जसं की मी इथे अमरावती विभाग निवडतो. नंतर तुम्हाला इथं यवतमाळ विभाग आहे. यवतमाळ विभागामध्ये पुसद, उमरखेड, दिग्रस असे हे बस स्टँड आहेत. तर तुम्हाला कुठून कुठे जायचं आहे, कोणत्या बस स्टँडहून, तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ मला यवतमाळहून जायचं आहे, तर यवतमाळला मी इथे सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर ॲड ओपन होईल. तर ॲडला कट करण्यासाठी इकडे बघा चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड क्लोज होईल. नंतर तुम्हाला तिथून समोर कुठे जायचं आहे ते वेळापत्रक तुमच्यासमोर, यवतमाळ बस स्थानकचं वेळापत्रक तुमच्यासमोर येईल. इथे बघा लोणारला जाण्यासाठी बस आहे सकाळी 1 वाजून 15 मिनिटांनी, पंढरपूरला आहे, चंद्रपूरला आहे, नागपूरला आहे. अशा A to Z बसचं वेळापत्रक तुम्हाला इथे बघायला मिळेल. वरुडला आहे, परत तिथे अमरावतीला जाण्यासाठी आहे. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही बस स्टँडहून तुम्ही त्या बस स्टँडचं वेळापत्रक तुम्ही इथे बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.